Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शांतिनिकेतन शाळेविरोधात पालकांचा असंतोष. शांतिनिकेतन शाळा नवीन पनवेल येथील आरटीई अंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी शेकाप तालुका चिटणीस उपसभापती राजेश केणी यांची भेट घेतली. खरं तर महाराष्ट्र शासनाने आरटीई अंतर्गत समाजातील गरीब घटकांना मोफत शिक्षणाची अट असलेला कायदा दोन हजार बारा तेरा साली अंमलात आणला होता. आरटीई कायद्याअंतर्गत पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय शिक्षणाची व्यवस्था शासनाने केलेली असताना शांतिनिकेतन स्कूल नवीन पनवेलचे शाळा प्रशासन अवैध पद्धतीने फी वसुली करत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पालकांमध्ये असंतोष होता. राजेश केणी यांच्या समवेत गटशिक्षणाधिकारी यांची भेट घेऊन तातडीने यावर मार्ग काढण्याबाबत विनंती करण्यात आली.
आम्ही म्हणू की देऊ, आम्ही जर यायचं असेल तर आम्ही देऊ. की एखाद्या आमच्या विद्यार्थ्याचा दिल्लीला काही निवड झाली खेळण्यासाठी कुठे, तिथे फी भरायची का तर आम्ही देऊ. पण या अशा पद्धतीनं कशा प्रकारे भूलभुलैया सुरू आहे हा मोठा विषय. याच्यामध्ये स्टुडंट लॉ वेगळा आहे, स्कूल लॉ वेगळा आहे. या सगळ्या जर याच्यात जर गेलो तर ते वेगळ्या पद्धतीनं जाईल. आणि आपण गट शिक्षण अधिकारी म्हणून आपण जरी नवीन असलात तरी जे मी पूर्वीचं तुमच्याबद्दल ऐकलं ते आम्ही चांगलं ऐकलंय, त्याच्यामुळे आम्ही पॉझिटिव्हली इथे आलेलो आहोत की ह्या शाळेला तातडीनं आधी सूचना द्या, सू-, सूचनांनी चालणार नसेल तर नोटीस काढा, नाहीतर मग आम्हाला इंडिव्हिज्युअली वेगळ्या पद्धतीने जायला लागेल.
ठीक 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 आहे. तुम्ही निवेदन आणलंय का?
हो, निवेदन आणलंय, निवेदन आम्ही तुम्हाला देतोय. आणखीन याच्या व्यतिरिक्त निवेदन शांतिनिकेतन स्कूल नवीन पनवेलच्या वतीनं आर टी ई अंतर्गत जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांकडून अवैध पद्धतीची फी मागणी आणि त्या फी मागताना वेगळ्या पद्धतीनं पालकांना प्रेशराईज करण्याचा प्रकार आमच्या लक्षात आला आणि त्या अनुषंगानं आपण आता पाहतोय की शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी पालक बांधव या ठिकाणी जमलेला आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. खरं तर आर टी ईचा अर्थ असा आहे की राईट टू एज्युकेशन हा कायदा आहे. या ठिकाणी समाजातून ज्याचं उत्पन्न एक लाखाच्या आतमध्ये आहे, जे गरीब बांधव आहेत त्यांना लॉटरी पद्धतीनं या ठिकाणी ॲडमिशन दिलं जातं. तर महाराष्ट्र शासनानं मोफत शिक्षणाची व्यवस्था केली असताना या मोठ्या शाळा या ठिकाणी अवैध पद्धतीनं फी मागणी करतात, ते काही योग्य नाही आहे. खरं तर एखादी सहल काढली त्या सहलीच्या दृष्टीनं फी मागणं वेगळं, मात्र आपण कुठली फी मागता याची कुठलीही स्पष्टता शाळा प्रशासन देत नाहीये. जे जे पालक त्या ठिकाणी जातात त्यांना एकट्या एकट्याला येऊन त्या ठिकाणी चर्चा करा अशा पद्धतीची सूचना शाळा प्रशासन करतंय.
हे वर्ष पहिलंच नाहीये, गेल्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीची मागणी शाळेनं केलेली होती. त्यावेळेस सुद्धा पालकांनी आमच्या समवेत त्या ठिकाणी लढा उभा केला आणि मग शाळा प्रशासनानं त्या ठिकाणी पाय काढता घेतला किंवा शाळा प्रशासन नमलं असं म्हणावं लागेल. पण पुन्हा कहाणी तीच. आज पुन्हा खरं तर हे सगळे जे आपण पालक जर बघितले तर पालक त्यांचा त्यांचा उदरनिर्वाह करत असताना एक बजेट ठरलेलं आहे किंवा आठवीपर्यंत माझा जो पाल्य आहे त्या ठिकाणी मोफत शिक्षण घेणार आहे, बाकीच्या सुविधा आम्ही मंडळी निश्चितपणानं पुरवू. आणि अशी परिस्थिती असताना शाळा प्रशासन अशा पद्धतीनं जर फी मागत असेल तर त्या ठिकाणी शाळा प्रशासनाला मी आमच्या वतीने या ठिकाणी इशारा द्यायला मागतोय. या ठिकाणी आता साधारणतः साडेचार हजार फी पर स्टुडंटच्या मागे शाळा प्रशासन मागतंय. ती कशा पद्धतीची फी आहे, फीचा काय कन्सेप्ट आहे, ही कशासाठी आपण मागताय याची क्लॅरिटी मात्र काही देत नाहीये. शाळा प्रशासनाला या बाईटच्या माध्यमातून मी विनंती करायला मागतोय. आज आम्ही या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी श्री शाहू सर यांना या ठिकाणी भेटायला मागतोय. आपण त्वरित दोन दिवसामध्ये या फीजबाबत स्पष्टता देऊन स्पष्ट करावं की या ठिकाणी कोणती फी आम्ही आकारणार नाही. पालकांना, जे पालक खऱ्या अर्थाने आपण बघतोय की मानसिक स्थिती पहा आपण की रात्री दहा साडेदहा वाजता जर या महिला भगिनी त्या ठिकाणी येत आहेत तर खरं तर ॲडमिशन घेणारे हे कोण आहेत? सगळी गरीब मंडळी या ठिकाणी घेत आहे. आणि आपण या ठिकाणी शिक्षणाचा बाजार भरून जरूर चालवावा, पण तो बाजार जो आहे ना तो ह्या पालकांवरती, गरीब विद्यार्थ्यांवरती चालवू नये, अशा प्रकारे या ठिकाणी मी आपल्या मंडळींना सूचना देतो.
शाळेने आम्हाला वैयक्तिक कॉल करून साडेचार हजार रुपयाची मागणी केलेली, पण कोणत्या कशा पद्धतीने केली त्यांनी सांगितलं का ॲक्टिव्हिटी हे फी हवी आहे. काही सांगतात ते की शाळेमध्ये इन्स्ट्रुमेंट पाहिजे रसायनच्या शा याच्यामध्ये, आणि त्यानंतर जो पेपर विद्यार्थी लिहित आहे त्या पेपर लिहित आहे तर त्याची पुरवणी, त्याच्यानंतर जो पेपर आपण लिहितो हे त्याचे कुठून येतात, काय येतात, यासाठी ते वैयक्तिक ते म्हणतात का तुम्ही पैसे पे करा. असे वेगवेगळ्या प्रकारचे ते दरवर्षी आम्हाला हाच हे करत आहे. आणि आर टीच्या विद्यार्थ्यांना पूर्णपणे हा मोफत आहे, पण तरी पण ते आम्हाला सांगताय का तुम्ही पे करा. आणि सर जो असं आहे की ते वैयक्तिक कॉल करतात, म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलवर प पर्सनल कॉल करून सांगतात का आम्हाला असे असे पैसे तुम्ही पे करा.
आणि तेवढ्या मुलांना सांगतात की तुमच्या पॅरेंट्सकडून ही फीज आम्हाला पोचली पाहिजे म्हणून.
आणि मला तर सांगितलेलं आहे त्यांनी की तुम्ही फी भरा, जर नसेल जमत तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, प्रिन्सिपल आणि तुम्ही बघून घ्या. पण आम्ही तुमची मुलंसुद्धा कॉम्प्युटर वापरतात, पुन्हा नाही का लॅब वापरतात, सगळं तुम्ही आम्ही सगळं तुम्हाला सप्लिमेंट करतो, ॲक्टिव्हिटी हे करतो, त्याचे आम्ही तुम्हाला पैसे द्या. तुम्ही हवं तर वाटलं स्कूलला डोनेशन पण देऊ शकता तेवढं.
आणि आम्ही सर्व समस्या घेऊन आम्ही आता शिक्षण अधिकाऱ्यांकडे आलेलो आहे. आमच्या समस्या त्यांना आम्ही मांडणार आहे. आम्ही सगळे गोरगरीबी आहे आणि त्याच्यानंतर मगच आम्ही आर टीचं ॲडमिशन घेतलेले आहे, जेणेकरून पंचवीस पंचवीस टक्के आरक्षण हा सर्व विद्यार्थ्यांना लाभेल. आणि त्याच्या मागं असं सर्व शिक्षक मुलांना सर्व पालकांना फोन करून ते दरवर्षीप्रमाणे हा प्रकार घडतो.
त्या दिवशी आम्ही त्यांना भेटायला गेलेलो तेव्हा ते असे बोलले की लायब्ररी ह्या वर्षी तुम्हाला मी मुलांना बसून देऊ, दोन महिने राहिलेत, आम्ही बसून देऊ, पण नेक्स्ट स्टँडर्डमध्ये आम्ही तुमच्या मुलांना लायब्ररीमध्ये जाऊन देणार नाही.
एकंदरीत किती फीज मागत आहे आणि अ, कशा स्वरूपात मागत आहे?
साडेचार हजार साडेचार हजार कॅशमध्ये मागत आहेत.
स्टुडंटची ती आम्हाला जे स्कूलचं काही लेखी स्वरूपात जर मिळालं तर एखाद्या वेळेस आम्ही त्याचा विचार करू, पण जर आम्हाला काही लेखी सांगतच नाही आणि पॉईंट त्यांचे वेगवेगळे असतात, प्रत्येक पॅरेंटला वेगवेगळ्या मुद्द्याने सांगतायत, तर ते कसं आम्ही कसं काय पे करणार? त्याची काही लेखी स्वरूपात आम्हाला स्कूलवाले देत नाही आहे, तर ते जे फी आहे ते कसे काय गोरगरिबा जे आमचे स्टुडंट आहेत आम्ही कसं काय भरू?
माझा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इतर कुठलीही शाळा चार्जेस कुठल्याही प्रकारचे घेत नाही आहे अजूनपर्यंत. माझा मुलगा अजून अ, वेगळ्या शाळेमध्ये आहे, मी शाळेचं नाव घेऊ इच्छित नाही आहे, पण मला अजूनपर्यंत त्या शाळेकडनं कुठलाही फोन किंवा मेसेज आले नाही आहे. आता माझा मुलगा दुसऱ्या शाळेमधून सातवीला शिकत आहे आर टीच्या बेसवरती. आता दुसरा अ, माझी मुलगी आहे सेकंड, ती शांतिनिकेतन स्कूलमध्ये शिकत आहे इयत्ता तिसरीमध्ये. तर त्या शाळेकडनं मला वारंवार फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की सर तुम्ही अ, मुलीची फी भरा, पण आर टी ईमधून असं सांगण्यात येत आहे की तुम्हाला अ, पूर्णपणे फ्रीचं शिक्षण मिळणार आहे. तर हे शाळा पैसे का मागत आहेत, मला याचं त्यांच्याकडनं उत्तर हवं आहे.